नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मस्त ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पण तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर सकाळीच व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज शेवग्याचं कालवण करायचं आहे, त्यासाठी मी चाललेले शेवगा तोडण्यासाठी शेतामध्ये. तर इथे आपल्या शेतात एक छान असं झाड आहे शेवग्याचं आणि खूप छान त्याला शेंगा पण आहेत. तर म्हटलं चला आता शेंगा तोडून आणूयात. तर मग मी ते शेंगा वगैरे तोडण्यासाठी आले. तर व्हॉइस ओव्हर करते आणि प्रतूच वाजवतो आहे, त्याचं खेळणं चाललं आहे, तर माफ करा. तर इथे त्यानंतर शेंगा सोलून वगैरे घेतल्या आणि काळ्या रश्श्यातली भाजी मस्त तयार झाली सोरटे घालून. तर छान अशी भाजी तयार केली होती. आणि आता उन्हाळा आहे तर आंबट असं खायची खूप इच्छा होत असते. तर कैरी माझी फेवरेट आहे. त्यानंतर मी कैरी वगैरे कापून घेतली आणि आज इथं टाके भरायचं काम चालू होतं. पाणी आज मोटर चालू केलेली आहे. त्यावर म्हटलं पाणी भरून घ्यावं, कारण लाईटच्या नंतर प्रॉब्लेम होईल आणि पावसाचं वातावरण निघलं आहे, त्यामुळं मग लाईटचा प्रॉब्लेम होतो. मग पाणी नसलं पुन्हा पाण्याची टंचाई भासेल, त्यामुळं पाणी अगोदर घेतलं भरून. आणि इकडे चाललं होतं चिक्कू तोडण्याचं काम. तर पप्पा त्यांनी चिक्कू तोडून ठेवले होते आणि इकडे काही पिकलेले चिक्कू साईडला घेतले होते, त्यातला मी एक घेतला आणि फोडून बघितला, खूप गोड होता. आणि त्यानंतर म्हटलं आता मी पण थोडीशी मदत करते. तर सर्व चिक्कू असे बकेटमध्ये भरून आम्ही वाहून घरी आणत होतो. तर हे कच्चे चिक्कू आहे, कच्चेच आम्ही मार्केटला विकत असतो. तर मग आज खूप सारे चिक्कू निघले होते. त्यानंतर इथे आपले मका आहे, तर यात एवढी आळी पडली आहे, काय माहिती काय प्रॉब्लेम झाला त्याला. एकदा औषध पण मारले, तर आता पुन्हा एकदा औषध फवारणी करायची आहे. आणि त्यानंतर टाकी भरून झाल्यानंतर पाणी काढलं होतं मकावरती. मका पण भरून घ्यायची होती, कारण मग रात्रीचं काही मका भरता येत नाही, कारण काही दिसत नाही, खूप भीती पण वाटते. आणि त्यानंतर इकडे ना वातावरण खूप पावसाचं झालं होतं, एकदमच अंधार झाला होता आणि आभाळ पण आलं होतं. तर लवकरच हे कांदे काढायला सुरुवात करावी लागणार आहे, पण म्हटलं 2-3 दिवस थांबावा, हे वातावरण एकदा गेलं की मग कांदे काढूयात, त्यामुळं थांबलो आहे. पण कांदे तर काढायला आलेच आहे, मग लवकरच हे कांदे घ्यावा लागणार आहेत. तर इथे बघा आपलं पालकाचं झाड किती छान आलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. छोटासा व्हिडिओ होता. जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.